जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ क्या हो किसने जाना.
खाली बस, खाली बस, इथं बस येऊन.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ का क्या हो किसने जाना. ला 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 ला. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ का क्या हो किसने जाना. हम्म. हो. माझ्या लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा आणि नवीन आहात का माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
पाणी घेऊन पाणी ठेव म्हणा.
बर. हो हो. कमेंट करा प्लीज. माझ्या चॅनलला नवीन आहात का तुम्ही? माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर एखादा कमेंट टाका आणि लाईक पण करा. माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे आपलं. सकाळची गुड मॉर्निंग सगळ्या भावा बहिणींना. माझ्या लाईकला जुडल्याबद्दल खूप मनापासून आभारी आहे भाऊ बहिणी हो. प्लीज ताई लाईक सबस्क्राईब करा आणि एक छोटंसं कमेंट टाका. तुमच्या सपोर्टमुळंच लाईक वाढतील किंवा सपोर्ट होईल मला खूप जास्त. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक टाका छान छोटासा.
धन्यवाद धन्यवाद. छान छान, मस्त. खूप मनापासून आभारी आहे मी तुमची लाईक टाकल्याबद्दल. आणि एक छोटासा कमेंट सोडा छान. कमेंट आला नाही आहे माझ्यापर्यंत. वा वा, खूप मनापासून आभारी आहे. महाराष्ट्राची लाडकी लेक. कमेंट टाका एखादा छान. भाऊ, इंग्लिशमधून कमेंट टाकलेला आहे तुम्ही. मला तेवढा काही इंग्लिश वाचता येणार नाही, पण थोडकं वाचते मी. आणि नवीन असाल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करून सोडा. खूप मनापासून आभारी आहे मी तुमची खूप जास्त. नवीन आहात तुम्ही माझ्यासाठी. कौन का रहने, हाँ, कहाँ के रहने वाले हो? मैं महाराष्ट्र से हूँ भाई और मैं अपना डिस्ट्रिक्ट हमारा नांदेड़ है. तो आप बहुत सपोर्ट किया है, बहुत आपने कमेंट डाला, लाइक किया है. मेरे लाइव में जुड़ने के लिए बहुत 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 धन्यवाद आपका. और को कहाँ को कहाँ के रहने वाले हैं? मनाना कहाँ के रहने वाले हैं? महाराष्ट्र से हूँ भाई. और काय करत आहात? काही नाही, चहा पिले आता, बाबासोबत बसले होते. नवीन भाऊ जुळले, त्यांना बोलत होते. मैं महाराष्ट्र से हूँ भाई और मेरा डिस्ट्रिक्ट नांदेड़ है, हुजूर साहेब नांदेड़. अगर आप नए हो तो लाइक कीजिए, सब्सक्राइब, मेरा चैनल सब्सक्राइब कीजिए और मेरे वीडियो देखिए. बहुत अच्छे अच्छे वीडियो है मेरे. नांदेडमध्ये कुठे? नांदेडमध्ये बघा, नायगाव नरसी हायवेला माझं घर आहे, कापशी गुंफा म्हणून. नांदेडमध्ये कुठे? कापशी गुंफा. आणि माझं सासरघर आहे तिकडे मालेगाव, गिरगाव, तिकडे सासरघर आहे बघा. आप हो हो से दूर होंगे आपने हम. भाऊ, या भाऊनं काय लिहिले? प्लीज लिहून पाठवा ना मराठीमध्ये. शेतात काय करताय? शेतातच राहतो आम्ही. हाय, शेतातच राहतो भाऊ आम्ही. चहा पाणी झालं का तुमचं? चहा पाणी घेतला का तुम्ही? छोटे छोटे पिल्ले आहेत माझ्याकडे बघा. शेतातच राहतो भाऊ आम्ही.
हा ताई साहेब, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तात्या भाऊ, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी म्हणलं चहा घेत घेत जरासं कम लाईव्ह घ्यावं. कोणाचाही लाईव्ह चालू दिसला नाही म्हणून घेतला लाईव्ह. दोस्ती करना दोस्ती करता क्या म दोस्ती करता क्या मनात आहे हो. अरे देवा. <laughs> दोस्ती तो हाँ, सबसे दोस्ती है हमारी. जितनी यूट्यूब फैमिली है सब हमारे दोस्त है. हमारा फैमिली बहुत बड़ा है यूट्यूब फैमिली. ये तात्या भाई ये सब हमारी फैमिली है, तो हम सब दोस्त है. आपके साथ भी दोस्ती रखेंगे ज़रूर. लाइक सब्सक्राइब करते रहना लाइक वीडियो को. चलो, क्या करे रहे हो आप? कुछ नहीं भाई, बैठे हैं बस आपके साथ बात कर रहे हैं और क्या करेंगे, कुछ तो काम नहीं है. सुबह सुबह चाय पानी हो गया, अभी बैठे हैं थोड़ी देर तक आपके साथ बात करें. हॅलो, हाँ बोला, कसे हा? माझी लाईट साडेसात वाजता चालू होणार आहे. अच्छा अच्छा, आताचे का संध्याकाळचे भाऊ? तात्या भाऊ, झालं का तुमचं चहा पाणी? आणि रात्री किती वाजता आलात? वहिनी आमच्या वाट बघून बघून झोपी गेल्या, जेवल्या की नाही की? गुड मॉर्निंग भाऊ, गुड मॉर्निंग. तुम्हाला पण गुड मॉर्निंग. ताई व्हिडिओ नाही टाकले. टाकले हो भाऊ, तुम्हीच बघितले नाही तर. खूप दोन तीन चार व्हिडिओ टाकलेत मी. तुमचाच कमेंट आला नाही बघा एक पण. <clears throat> कमेंट आला नाही तुमचा एक पण मला. ताई व्हिडिओ नाही टाकले. टाकले भाऊ टाकले. शेतामधले व्हिडिओ टाकले. काल मतदान करायला गेलो होतो गावाकड, तिकडले टाकले. टाकले टाकले. गावाकडे गेले होते काल, तर गाडीवर जाताना एक छान व्हिडिओ आणि गोदावरी नदीचा पण व्हिडिओ बनवला एक. ते व्हिडिओ टाकायचा राहिला, आता टाकतो. लॉंग व्हिडिओ आहे ते आणि एक शॉर्ट व्हिडिओ आहे, ते टाकायचे राहिले. तर गोदावरी नदीचा व्हिडिओ घेतलेला आहे मी एक छान छोटासा. मग झालं का चहा पाणी तात्या भाऊचं, वहिनीचं? वहिनी दादा कवा आल्या तुम्ही रात्री? खूप उशिरा आलात का? वहिनी उपाशी झोपी गेल्या की काय की रात्री जेवल्यात की नाही की? खूप वाट वाट बघितली तुमची तात्या भाऊ.
म्हणजे पिल्ले बघा कसे मस्ती करायले तर ते बघा भांडणं चालू आहे. तर मग टाकणं आल्या मेसेज येईना आलं तर माझ्यापर्यंत. इथं बाहेर बसून बी रेंज नसती बघा मला, काय करायचं? तात्या भाऊचा मेसेज येत नाही. चहा पाणी झाला का वहिनीचा तुमचा? जेवण झालं असेल नाही स्वयंपाक करत असतील वहिनी आमच्या. कविता ताई कधी लाईव्ह नाहीत का? मला सबस्क्राईबच केलं नाही की काय की कविता ताईनी? त्यांचा काय मेसेज वगैरे कधी येत नाही, लाईव्ह दिसत नाहीत मला. कुठं गायब झाल्या? कोणाचाच मेसेज येत नाही मला. कस करा आता? ताई साहेब व्हिडिओ टाकले नाही. टाकले हो भाऊ, टाकले, तुम्हीच बघितले नाही. तात्या भाऊनी बघितले, सगळ्यांनी बघितले, कमेंट आलेले आहेत व्हिडिओला, तुमचेच कमेंट आले नाहीत अजून. तुम्ही सांगा कशा हा, काय नाही, काय करताय? मेसेज टाका, मेसेज येत नाहीत मला, काय झालं काय ती. कुठं थांबला का व्हिडिओ माझा? असं का होतंय हो? कमेंट काय येत नाहीत? असं काय होतंय काय माहिती या बा. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ का क्या हो किसने जाना. माझ्या लाईव्ह मध्ये आपलं आपलं मनापासून स्वागत आहे. आणि नवीन भाऊ जुळलेले आहेत कोणीतरी लाईव्हला माझ्या. आणि ग्रीन काहीतरी पाठवलेलं आहे ग्रीन, ते काय मला कळत नाही आहे का आहे. तर नवीन काय नाव आहे? मकरंद जनकवाडे. मकरंद जनकवाडे काय करता? आईचं चहा पाणी झालं का? पप्पाचं चहा पाणी काय करते आई? स्वयंपाक करत आहे का मकरंद? मकरंद आहे का बारका आहे? कोण आहे? कमेंट टाका, कमेंट टाका बघू, लाईक करा. मकरंद लाईक कर. सुट्टी आहे का आज पण शाळेला? जाणार आहो शाळेत?
मकरंद, मकरंद काय करायला तू? कुत्र्याचे पिल्ले बघायचे का मकरंद? हे बघ बघ कुत्र्याचे पिल्ले आमचे पाच पिल्ले आहेत बघ. पाच पिल्ले आहेत मकरंद, माझ्याकडे पाच पिल्ले आहेत. मकरंदचा मेसेज येत नाहीये. मकरंद काय करायला? आई काय करायली? काय झालं? लाईव्हला जातात येतात, काय कमेंट का टाकत नाहीत? अं? काही कमेंटच येत नाहीत तुमचे, काय झालं म्हणा? जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. कमेंटच टाकत नाहीत का? मलाच कमेंट येत नाहीत काय माहिती. माझा फोन खराब आहे वाटाले, फोनला धरून आपटा वाटाले. तात्या भाऊंचे कमेंट आले असते, तात्या भाऊंचे आले नाहीत, कोणाचेच कमेंट येत नाहीत. काय झालं म्हणा? काय झालं का कमेंट टाकत नाही हो सकाळी सकाळी? Good morning, good morning. Comment काय येत नाहीत कमेंट? काय फोन मध्ये खराबी आहे काय की फोन घेऊ का दुसरा हो? फोन खराब झाला वाटते माझा. मला कमेंट येत नाही, ये ना गेले गेले डोकं दुखते माझं. आणि कमेंटला काय झालं की असं का होतंय कमेंट माझं फोनला? <clears throat> सगळे लाईव्हला जुळलेले हा, कमेंट येत नाही तर माझे मला काय झालं म्हणा? कमेंट येईना गेले की असं डोकं होतं बघा असं. <laughs> का कमेंट येत नसतील बरं? काय झालं असेल?
सकाळ सकाळचा सगळ्यांना नमस्कार. छान गोड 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 शुभ सकाळ. आणि काय म्हणतात, कमेंट का येत नाहीये तर काय म्हणता, हे पण आहे फुल नेटवर्क. कमेंट का येत नाहीत मला सकाळी सकाळी एवढ्या? <clears throat> ताई व्हिडिओ बनवले, व्हिडिओ टाकले नाही असं लिहिलेलं आहे, पण ते पुढचे कमेंट येत नाहीत मला. काय होतंय काय माहिती माझ्या फोनला. फोन खराब झाला वाटते माझा. नेटवर्क तर आहे, फुल नेटवर्क आहे. मी त्याच्यासाठी तर बाहेर येऊन बसत असते, नेटवर्क राहावा म्हणून. आणि नेटवर्क आहे, सगळं आहे, पण कमेंटच येत नाहीत. खूप निराश होऊन जाते बघा आता. कमेंट नाही गेले की बोर होतं मला लय. मला वाटतं सगळ्याचे कमेंट यावं, सगळ्यांनी बोलाव. <clears throat> एकच मिनिट, अजून बघते जरा इकडं तिकडं जाऊन येतात का कमेंट. ताईसाहेब हाय म्हणून आलेला आहे, नवीन भाऊ आहेत ते कोणीतरी, त्यांचं पण कमेंट वाचले मी, इंग्लिशमध्ये आहे. काय झालं की काय नाही की आणला. ओ तुम्ही काय केला? हा आले बघा एक कमेंट आता. तुम्ही काय केला? काहीच केले नाही मी, फोन हातातच धरून होते, फक्त बॅकचा कॅमेरा होता, फ्रंटचा कॅमेरा घेतले, ते बी नंतर घेतले, अगोदर नाही घ्यायला, उशिरा घेतले जरा. एकच मिनिट.
कमेंट येत नाही तर त्याच्यामुळे परेशान आहे बघा मी आता. कमेंट जर आले तर काय वाटत नाही. कमेंट येईना गेले की उगाच मनामध्ये असं होतंय, काय झालं काय झालं, फोन खराब झालाय का काय झालंय, काहीच कळत नाही. निराशच होऊन जाते. आता एक कमेंट आला फक्त, काय झालं तुम्ही काय केलं म्हणून. त्याच्यानंतरचा कमेंट येत नाही आता. मी काहीच केलं नाही अं, तरी कमेंट येत नाहीत. काय झालं काय माहित नाही मला. मेन म्हणजे तुम्हाला तर माहित आहे इंग्लिश मला काही कळत नाही, म्हणून मी कोणतेच खटके दाबत नाही. खूप जपून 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 वापरत असते. कोणाला वा फोनमध्ये खटके दाबू पण देत नाही की बाबा माझ्या फोनला हात लावू नका असं म्हणते. तुम्ही काय केल्या? मी काहीच नाही केलं व्हिडिओला, फक्त फ्रंटचं. बरं ऑफलाईन होऊन परत ऑनलाईन होऊ का? येता का लाईव्हला सगळेजण? ऑफलाईन होते मग परत ऑनलाईन येते. हा लाईव्हला या मात्र, नाही तर जास्त सोडून देऊ. जिंदगी एक सफर है सुहाना, तुम क्या हो.